नमस्कार. तुझे अनंत देव्हारे ह्या मालिकेतला ही आपली तिसरी फुलांची भावांजली. त्याचं नाव आहे क्षमस्वापराधम. डॉक्टर बालाजी तांबे यांचं आत्मसंतुलन विलेज जे कारल्याजवळ आहे तिथे देशी विदेशी लोकांना भारतीय संस्कृतीचं बाळकडू पाजून ते त्यांच्या अंगात भिनवून त्यांना तयार केलं गेलं. योग, अध्यात्म, आयुर्वेद ह्या सगळ्यांची आणि ध्यानधारणा यांचं शिक्षण दिलं जात असे त्या आश्रमात. त्यांना सगळ्या विदेशी लोकांनी खूप गळ घातली होती की तुम्ही परदेशात या, आम्ही तुमचं पहिले काही काळ सगळं बघू. पण ते म्हणाले, मी माझ्या देशातनं आणि माझ्या मातेला सोडून येणार नाही. तुम्हाला भारतीय संस्कृती, आयुर्वेद, योग, ध्यान शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या आईजवळ या. आणि ते कधीही असे सोडून आपलं भारत माता गेले नाहीत. तर त्यांच्या आश्रमातली ही एक अनुभूती. नाव आहे क्षमस्वापराधम. गुरुपौर्णिमेची रात्र होती. कारल्यात डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचा आश्रम. साधारण आठ साडेआठची वेळ. लोणावळ्याला तो पाऊस पडत होता. तो पाऊस म्हणजे पत्रे तीन ताड उडवणारा. देवो वर्षती असं याचं संस्कृत किंवा सुसंस्कृत गुणगान कोणी केलंय कोण जाणे. हा तर रुद्राचं तांडव करत होता. भुजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. श्रीकृष्णाचं दिव्य दर्शन व्हायला अर्जुनाला दिव्य दृष्टी लागली ना, तसं हे रौद्र थैमान सहन व्हायला दिव्य श्रुती पाहिजे, कारण कांठळ्या बसत होत्या. पण या रौद्र थयथयाटात विद्युल्लेखेची किनार क्षणात चमकून जावी ना, अगदी तसंच एक एक विदेशी तरुणी सरावानं, चपळतेनं, तडफने तड तडफेनं म्हणजे तडफदारपणाने त्या तंबूत ये जा करत होती. तेव्हा एवढं बांधकाम झालेलं नव्हतं. गर्भरेशमी सुंदर साडी, गजरा, चेहऱ्यावर हास्य आणि श्रद्धा किंवा गुरुभक्ती ओथंबून वाहत होती. हालचालीत उत्साह होता. एवढ्या पावसातही हसत मुखानं त्यांनी रात्री पन्नास शंभर लोकांना जेवण वाढलं. भिजत होत्या. तंबूतून किचनमधनं सामान आणून तंबूत वाढायचं तर भिजत होत्या, पण डोक्यावर पदर घेत होत्या, छत्री घेत होत्या, पण आनंदाने वाढत होत्या. योग्यांच्या घरचा प्रसाद, पोटच काय मनही संतृप्त झालं. आता उठणार इतक्यात काकांनी म्हणजे श्री बालाजींनी पळी भांडं वाजवलं. मी थपकून पाहिलं तर किचन सर्व्हिस संपवून निघालेल्या ज्या तीन चार विदेशी भारती मराठमोळ्या साडीतल्या, गजरे माळलेल्या, चेहऱ्यावर खूप सुसंस्कृत सुंदर सश्रद्ध भाव असलेल्या अशा तीन चार मुलींनी एकदम डोळे मिटले आणि एक सुरात हात जोडून त्या गाऊ लागल्या, क्षमस्वापराधम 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 प्रभो क्लिन्न चित्त.
तीन वेळा, एकदा नव्हे, तब्बल तीनदा त्या असं म्हणाल्या. आणि मग काका म्हणजे श्री बालाजी म्हणाले ओके ओके. आणि त्यांनी पळी भांडं होतं ना, तर भांड्यावरती पळी वाजवली गमतीनी आणि डोळे उघडले. आणि मग त्या मुलींनीही डोळे उघडले, गोडसं हसल्या, पळून गेल्या. सगळ्यांची जेवणं छान झाली होती. पाऊस धोधो होता, पण भक्तीचा, प्रेमाचा, स्वच्छतेचा, संस्कृतीचा, सगळ्याचा वर्षाव त्या आश्रमात होत होता. त्यामुळे थकलेले जीव पण आता रात्री संतृप्त झाले होते. मी चाट पडले. दिवसभर चहा, नाश्ता, जेवण, प्रसाद, आलं गेलं सगळंच या तिघींनी सांभाळलं होतं. त्या दिवशी त्यांची ड्युटी होती. भर पावसात उत्तमोत्तम रेशमी नववस्त्र उत्सवासाठी परिधान करत, सावरत सावरत, छत्रा धरत, एकमेकींना मदत करत त्या अन्न आणतात काय, वाढतात काय, आवरतात काय. इतकंच काय तर पांढरे पदार्थ संध्याकाळी झाकून आणायचे म्हणून ते झाकलेले, लोणच्यांच्या बरण्या संध्याकाळी उघडायच्या नाहीत म्हणून दुपारी ते सगळं काढून तयार करून ठेवलेलं, सगळ्याच आपल्या पद्धतीनं. आणि जेवायला वाढताना पुन्हा काही हवं आहे का असं कोणी मराठीत तर एनिथिंग मोर असं कोणी प्रत्येकाला आवर्जून मधाळ आवाजात पण जिव्हाळ्याने वाढत होतं, अगदी पोटात शिरून. याच्या उलट अनुभव अनेकदा आपल्याला येतात की आपण एखाद्या घरी बोलावलं म्हणून गेलेलो असतो, उशीर झाला तर एका चंद्राच्या आकाराच्या, चांदोबाच्या आकाराच्या ताटी टिंबटिंब भाज्या वाढून, भात कालवायला सुद्धा जागा नाही असं एकदाचं वाढून फोटो सेशनला लोकं पळून जातात आणि आलेल्या माणसाला जेवायला घातल्याचं एक पुण्य मिळवून कर्मकांड करून कर्तव्य बजावून पळून जातात. आजही ही दृश्य दिसतात, पण आपण जेवायला जात नसतो, प्रसादाला जात असतो म्हणून सोडून देतो. पण इथे उलट या विदेशी आहेत, ह्या खरी भारतीय संस्कृती जगत होत्या. एनिथिंग मोर असं पुन्हा पुन्हाला विचारत होत्या. एवढं सगळं असून दिवसभर दमून पन्नास शंभर माणसांची जीवा जिव्हाळ्याने सेवा करून परत यांनीच क्षमा मागायची. उलट आपणच खरं तर धन्यवाद द्यायला हवेत. माझं प्रश्नचिन्ह काकांनी टिपलं. ते म्हणाले, विनया, सकाळपासून या सगळ्यांना चहा, नाश्ता, जेवण देत आहेत, साड्या सावरतायत, सकाळी वेगळं वस्त्र, साधनेला नवीन रेशमी वस्त्र, का तर जयंती, गुरुपौर्णिमा ह्या दिवशी ते मुद्दाम खरेदी करतात. पण तेव्हा मी करते, मी दमते हा सुप्त अहंकार कर्म मलिन करतो. कारण कोणतंही कर्म केलं जातं ना विनया, त्याबरोबर काही स्टॅम्प्स, काही गोष्टी न कळत आपल्याला चिकटत असतात. त्यात मी केलं, मी वाढलं, मी भरभर सगळं सामान आणलं, मी पावसात भिजू न देता आणलं, असं काही मनात येऊ शकतं. एक भाग. दुसरं म्हणजे वाढताना एखाद्याला चुकून जास्त पडलं तर ते त्याला खावं लागतं, त्याला आवडत नसेल, त्याला त्रास होत असेल. आणि कमी पडलं तर तो नकळत दुखावला जातो, अगदी नकळतच, पण तरी चूक ती चूक न. ह्या सगळ्या कळत नकळत घडलेल्या दिवसभरातल्या चुकांसाठी माफी मागितलीच पाहिजे. माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण आपण स्वतः अनेकदा जेव्हा काही ठिकाणी जातो तेव्हा लोक तुम्हाला पुन्हा हवं आहे का, आवडलं का, किंवा पुन्हा वाढू का, एवढे विचाराचे श्रमसुद्धा न घेता आपल्या आपल्या आत्मक्रीडवृत्तीने आपला आपली चर्चा करत बसलेले असतात. म्हणून आश्रमा लाईफमध्ये असं शिकवलं आहे की एक वाढ जेवावं, पुन्हा मागूही नये आणि घ्यायला वाढायला आले तरी घेऊ नये. ही डिसिप्लिन ह्यासाठीच दिली आहे की प्रसाद बुद्धीनं जेवावं. खरं तर नियम असा आहे, जेवणाऱ्याने आपण जेवतोय असं मानू नये, तो प्रसाद आहे, आणि वाढणाऱ्याने आपण वाढते असं म्हणू नये. भक्तांची सेवा परमेश्वर आपल्या माध्यमातून करून घेते याचा आनंद मानावा. भाग्य मिले सेवा का अवसर पाया. ही भारतीय संस्कृती आपण भारतीय विसरलो आहोत आणि विदेशांच्या हृदयात श्री काकांनी ती रुजवली होती. त्यामुळे ते म्हणाले की न कळत झालेल्या चुकांसाठी रात्री सगळं काम झाल्यावर माफी मागायलाच हवी. म्हणायचं, मला मोठ्या मनानं माफ करा, अनवधानानं सर्वांतर्यामी परमात्म्याचा माझ्याकडून अपमान झाला आहे. या अपराधाला एवढंच प्रायश्चित्त की मी माफी मागते. इथे तो जेवतोय आणि मी वाढतोय हा भाव आला की संपलंच म्हणून समजा. प्रभू जेवतोय आणि सेवा करून घेतोय हाच भाव हवा. म्हणून म्हटलं ना, भाग्यवडे सेवा का अवसर पाया. या वृत्तीनं पंक्तीतले सगळे देव तृप्त व्हावेत हा हेतू असतो. त्यात नकळत झालेल्या चुकीसाठी रात्री क्षमा मागायची. कुठलीही सुंदर गोष्ट आहे ना, त्याच्यावर भगवंताच्या पाऊलखुणा उमटलेल्या असतात. ह्या हा जो चांगला संस्कार आहे, हा जो चांगला विचार आहे, जो आपल्याही घरी आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेला असतो, तर तो विदेशांच्या विषयांच्या मनात रुजवणं ही किती छान गोष्ट आहे. मग देव वेगळीकडे कशाला शोधायचा? हा खरंच सेवेचा आनंद हेच धन मानणाऱ्या धनाढ्य देशीच्या त्या सुंदर सुंदर मुलींना मी मानलं, कारण त्यांनी ते जिव्हाळ्यापासून ऐकलं आणि मी त्यांना हात जोडले आणि त्यांच्यासाठी त्यांना घडवणाऱ्या भारतीय गुरूंना सुद्धा मी मनोमन नतमस्तक झाले आणि म्हटलं, देवा मला एक दृष्टी दिलीस, ती क्षमा मागायची, जी माझ्या आईवडिलांनी मला आजपर्यंत दिलीच होती, पण तू पूर्ण विदेशात ही रुजवलीस आणि त्या संस तो भारतीय संस्कृतीचा संस्कार किती छान समजावून सांगितलास, म्हणून त्या मुलींना वंदन करून अशी देवत्वाचा शोध घ्यायचा ध्यास या छोट्या छोट्या गोष्टींमुळे जो मला लागला, हं, त्यासाठी मी धन्यवाद दिले. आणि पुन्हा एकदा त्याच त्यांच्यातल्याच देवाची क्षमा मागितली की आमच्या हातनं जेवताना चुकून ऑर्डर दिल्या गेली असेल, चुकून हसम हसी मजाक केली गेली असेल तर मी माफी मागते. हे देवा, तूच माझा अपराध पोटात घे. आणि त्या मुली म्हणल्या होत्या क्षमस्वापराधम क्षमस्वापराधम. आणि त्यांची वृत्ती समजून घेऊन मी पानावरून उठताना पुन्हा त्या तीन मुलींच्या रूपातल्या आत्म्याला, देवाला म्हटलं क्षमस्वापराधम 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 प्रभो क्लिन्न चित्त. धन्यवाद.